Welcome to माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. तर मी काल बोललो होतो तुम्हाला, तर मला दवाखान्याला जायचं. डोळ्याचं, डोळे बघा मोकारला झालेत. दिसलं का? दिसलं असेल तर लाईक ठोका. हा, ठोका नाही तर काय पण करा. म्हणजे मी चाललो मित्राकडे, मित्राला घेऊन मी दवाखान्याला जाणार आहे. दवाखान्याला जाऊन वगैरे आज दिवसभर पण हिंडू. मला वाटतं जमलं तर संध्याकाळी कामाला निघू, नाहीतर हिंडूच शक्यतो. तर चला, पूर्णपणे व्लॉग बघा, म्हणजे कसं बरं होईल. तर जय श्रीराम. तुम्ही बोललो होतो मी.
नको आता, नाही मग.
मी त्याला म्हणतो.
पॉइंट आहे.
हे काय ह्यांचं ह्यांच्या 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 नादात असतात.
भाऊ, मोबाईल.
चार जण आले शेवटी. मला वाटलं तानाजी येणार नसेल, पण तानाजी पण आला शेवटी या. आणि आणखी एक किस्सा, 27,000चा मोबाईल घेतलाय भाऊनी.
भाऊनी मोठ्या मनाने.
तुला रेट कोण सांग म्हणलं होतं, पण चुकीचं आहे.
चुकलं, मोठ्या मनाने माफ कर.
भाऊनी मोठ्या मनाने आम्हाला केपी बर्गर खायला घेऊन जाणार आहे पुण्यात. भाऊ लय मोठा माणूस आहे हो.
हो, पुण्यात म्हणजे कुठं? तिकडं हो, कोरेगाव पार्क.
कॅम्पला.
ए, नाना
त्यानंतर बर्गर खाऊन जाणार.
याला वाटत असेल, याला वाटत असेल मी व्लॉग काय सोडणार नाही, पण नक्की सोडणार आहे. चला तर जाऊ आपण पहिल्या दवाखान्याला.
राम राम मंडळी, बंद करा.
दवाखान्याला जाऊ, दवाखान्याला जाऊन परत परत
केपी बर्गर खायला.
राम राम मंडळी, चला तुमचा बाय बाय घेतो.
पैसे आहे का त्याच्याकडे?
पैसे बाबा, फोन केल्यावर पैसे आहेत आता. बघ, बंद कर, बंद कर.
चला, बंद करतो. तानाजी म्हणतो म्हणून बंद करतो. चल, तर चला.
जरा पर्सनल आहे, सांगतोय मग जरा कट कर.
फायनली आपण चहा बी पिऊन इथून रेडी झालोय. तर आता विकास आपल्याला काय बर्गर चारणार आहे ना, कॅम्पला जाणार आहे, मोबाईल घेतल्याबद्दल बर्गर चारणार आहे. तर त्या बर्गरचा आस्वाद घ्यायला चाललोय आपण.
ॲड्रेस विचार, ॲड्रेस विचार कुठं आहे.
ॲड्रेस कुठं आहे?
कोरेगाव पार्क, केपी बर्गर, एक नंबर क्वालिटी, अवश्य भेट द्या.
नाही, तसं नाही, मी जातो, बघतो कसं आहे कसं नाही आणि तेव्हा सांगतो. पण तेव्हा तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा.
तेव्हा लय टाइम निघून गेलेला असता बघा आपण.
जाऊ द्या, काय विषय नाही. तर
भाऊ, 800K followers आहे त्याचे. असं असं तू
हा भाऊ स्पेशली मला म्हणतोय.
चुकलं माझं.
हा भाऊ स्पेशली मला म्हणलं की माझ्याकडे कॅमेरा फिरव म्हणून त्याला दाखवलं. बघितलं असेल तुम्ही.
म्हणजे कसं बरं होईल.
दुर्गाचा मालक आहे मला तो. चल.
म्हणजे कसं बरं होईल.
खरा दुर्गाच मालक.
त्या ह्याचा मालक आहे तो भाऊ आहे त्याचा.
हा दुर्गा नाश्ता हाऊस या मालकचा भाऊ.
लांडेवाडी चौकात, लांडेवाडी चौक भोसरी.
आणि ह्या चौकात कोण राहत असेल तर बघा, या नाश्ता हाऊसला भेट द्या. जेवढे माझे फॉलोअर्स नाहीत त्याच्यापेक्षा जास्त त्याला कस्टमर येते, तरी पण
राम राम मंडळी.
भेट द्या.
ए इकडे चल गाडी.
फायनली आपण आलेलो आहे. जर
पण पॉइंट लय भयंकर मारला बरं का.
हे बघा, मध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो, 2 मिनिटं थांबा.
धन्यवाद.
फायनली आपलं पण आलेले.
आपलं नाही रे.
इतकं कंजूसपणा केलाय ना आम्ही. कंजूसपणा काय पण म्हणा, पण केलंय आम्ही.
एक सांगू तर ते आपल्या
मी सांगणार, एकामध्ये 2 मागवलंय.
बोला चोबा केसरी. ए भाऊ, एकामध्ये दोन नाही, तू एक खाऊन ठेव दाखव, तू एक खाऊन दाखव.
खायला खायला रेडा घे. चिकनचं ठेवलं भाऊ.
मी चिकनचं खाणार नाही म्हणून माझ्या पुढे चिकनचं ठेवलाय. आणि हे एवढं मी खाऊ शकतो एकटा.
ए कोण हात लावू नका रे.
फ्रेंच फ्राईज मी एकटा खाऊ शकतो. हा,
ते हे घे की खाली.
प्रामाणिकपणे दिला मला स्पेशल माझ्यासाठी बरं का.
हा उचल.
हळू तान्या, हळू
ए
खाणार आहे, खाऊन
तान्या.
बेकार चोट कुठं जाईल तिथं गडबड गडबड करते म्हणून.
निवांत. बघितलं असेल फर्स्ट कलर 2 पेप्सी घेतले, 2च घेतलं बर्गर.
हा मेरी जान,
वाटलं ते पोट भरलं नाही तर परत घेऊ, पण कंजूस केले हे मान्य करतो. तर निघू चला, तुम्ही बघा, खाऊ चला.
निघू चला नाही रे, खाऊ चला.
हो खरंच पूर्णपणे आम्ही कसं खातो ते पण बघा, कारण लई मोठं आहे ना
ती सांगायची गरज नाही रे माणसं.
ते, ताण्याच दिसणार नाही.
हा बार
स्पेशल तुझ्यासाठी चालू करायला लावलं यो.
अरे लवकर
बुडायचं
भुकलाय रे म्हणून
शी रे बाबा.
म्हणजे ते मुंबई मुंबई कोण रे, दिल्लीचे वडापाववाले सारखं झालंय पार्सल नाही म्हणजे.
येतो रे. कोण म्हणलं नाही म्हणून? नाना हे चायचा दाना.
दिल्लीचे वडापाव तर बिग बॉस मध्ये आहे की
हा
बिग बॉस मध्ये आवडतं.
मग कटरे जिंकणार आहे.
कोण कोण आहे बिग बॉस मध्ये?
कटाऱ्या कटाऱ्या.
खरं कोण आहे?
हा
हा
त्याला ऑफर आलं तर म्हण रे, तो कोण ते टपरेवाला बोलते ते डॉली.
त्याला पण आलतो.
मला नाही रे.
कोण म्हणलं डॉली चालतंय?
आपलं कोण ते BMW scooty घेतलं बघ.
रोहितला.
रोहितला.
रोहित का? हा.
त्यानं तर जात नाही ते.
मम्मीशिवाय.
हा, त्याला
मम्मीशिवाय राहायचं होत नाही म्हणे.
पैसा बाहेर तेवढा भेटतोय.
त्याच्याकडे पैसे आहे रे.
तरी पण त्याने मार्केट झालं असतं.
तसंच नाही केला.
त्याच्याने मार्केट होत नाही.
होतोय.
ज्याचे कमी आहे का, ज्याचे कमी त्याचे वाढतील, त्याचे ऑलरेडी वाढलेलेच आहे.
कमी पण नाहीये.
मग त्याचं चालू आहे धंदा.
अरे, त्याने जास्त कमवतोय बिग बॉस पेक्षा पण.
काळ्याला मध्ये घालू, काळ्याला मध्ये घालू.
आणि तो पण त्यापेक्षा जास्त कमवतोय. पण गेला.
एल्विसचं मार्केट आता झालं आहे.
ए,
स्नॅप नाही टाकलं रे.
बिग बॉसच्या पहिले माहिती होतं.
हा.
स्नॅप नाही टाकलं रे.
हे नाही वाटत झाला पण बिग बॉस.
पिशू काढा कचरा.
ब्रेक नाही त्याला.
बॉक्स घे म्हणते रे. फायनली आपण सगळं खाल्लेलं आहे. खाऊन बिऊन सगळं आता वापस चाललेलं आहे बघा.
ह्यो पाणी आलं चोले.
ए, चला चला.
जेवायचा डबा पण घेत नाही सोबत. कामगारावर आले तर आले बेगारी साला.
काय पण होऊ दे. चला, आता घरी जाऊ. अजून काय होतं ते बघू, म्हणजे घरी जाऊ.
राम राम मंडळी. चला, शेवटचं जय महाराष्ट्र घेतो आणि पुढे निघतो.
तू तिथं थांबत सोडून.
बघा, ते तोंडाकडे बघतोय, तोंडाकडे बघतोय मी येडं घेऊन. सुधरत नाही रे ते.
तुम्हाला किती सांगतो, 2च मिनिटं चला.
थांबा रे.
सिग्नल दुसऱ्यांची सुटलंय आणि रिक्षाने पूर्ण गाडी घातला घर म्हणून.
घर म्हणून नाही रे, भर्र म्हणून.
भर म्हणून घातला. रिक्षा कट मारला आणि पळून गेला.
आणि ते रिक्षावाला आमचं तोंड बघतोय.
बोंबला लागला अक्षरशः मागं तो. मी व्हिडिओ काढा म्हणला सर, पण ते माझं मी दुसरा व्हिडिओ बघत असल्यामुळं ते काय व्हिडिओ काढायचं झालं नाही.
समजून घ्या.
समजून घ्या फक्त तुम्ही.
म्हणजे कसं बरं होईल.
म्हणजे कसं बरं होईल. शिकला बरं का बाळूने पण.
रिक्षा 1.5 ते 2 किलोमीटर आलोय, त्या रिक्षावाल्याला कट मारून गेलेला बोलतो म्हणलं का?
रिक्षावाल्याला आहे ना नंबर द्यायला पाहिजे होता तुमचा. वाचले ते.
कट मारून पुढे आलाय तो, अजून भेटत नाहीये. इतक्या स्पीडने गेलाय.
चल येऊ का?
तर चला बघू, पुढे भेटला की त्याला बोलू थोडं.
Next topic.
Next stop your Vicky Seth. काहीच कळत नाही. गाडी बघा कुठं कुठं टाकला. 2 मिनिटात येतोय तो. का कसला किस्सा झालाय, युटर्न मारून आले. मला वाटतं इथून रस्ता जातोय म्हणून आम्ही इकडे आलोय.
उतर तू उतर. ए, कुठे?
तो तिकडून गाडी ए तिकडून बसला, इथून चढवला तो, तिथून चढवला. ए थांब तू.
हो काका, काका, नंबर द्या म्हणलं. फोन नंबर आहे त्यांचा. आई घाले आता मगाशी पण तसंच गेले म्हणलं. त्यांच्या आईची गाड
आमच्या समोर म्हणलं नाही.
तुमच्या समोर नाही रे, तुमचं मागं होतो आम्ही. त्याला म्हणलं नंबर घ्या, नंबर म्हणलं.
नाही, काय फायदा, जाऊ दे विक्या. चला, आम्ही आता ते हे करत आलो नाही.
आत्ता भेटले अक्षरशः. एवढ्या मोकार गाडी पळवले, भीती वाटली का रे? ए त्याला
होय, गाडी पळवली का विक्या?
हा?
हम्म.
थांबवलं होतं तिथे एक अर्धा तास.
हा
काय म्हणलं सर?
ए इथं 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 मस्करी इथं इथं.
अबे सारखं सारखं मला मस्करी करू नका हो.
ए.
मला खरंच
आईचा भोकर.
जाम चालला ते उगा डोकं खराब नका करू.
ए इथं मस्करी चालत नाही. हे कुठलं आहे?
बुधर पेठ, पेठ.
कोरेगाव पार्क.
कोरेगाव पार्क.
जाऊ दे, ओ, थांबा, थांबा, थांबा. हे आई घाले मगाशी पण तिथं पण तसंच.
विषय लय हार्ड झालाय. सगळीकडचा रस्ता लय फिरवलेत रस्ता. आणि माहिती नसलेल्यांनी काय करायचं?
अरे ते आधीपासूनच वन वे रे.
पुढं बघ, पुढं काय वन वे नाही का? मी कित्येक वेळा इथून येऊन गेलेलो आहे, पण यायचं होतं. अहो, पुढं पोलीस आहे.
हा?
पोलीस आहे का अँब्युलन्स आहे काय माहित नाही, पण नाही.
असलं असलं जातो घेतो राम राम. VIPची गाडी ती, VIPची गाडी.
सफारी मध्ये हा VIPची गाडी आहे का? चला काय विषय ना, VIP असतो का कोणाची पण असतो.
त्यांच्या आईची गाडी, त्यांच्या आई.
आम्ही सुखरूपपणे ठिकाण पोर्शे गाडी ठोकलेली हेच एरिया ना,
नाही नाही, ते जरा पलीकडे तिकडे कल्याण नगर, कल्याण नगर.
कल्याण नगरला ठोकलाय का? पुढच्या पुढच्या एरियात पोर्शे गाडी ठोकलेली. राज ठाकरेंनी बोलले होते,
पुण्याची स्टोरी रे, मेन मुद्दा.
राज ठाकरेंनी बोलले होते.
अख्खं अख्खं भारत देश गाजवलं होतं.
भेटू मग.
आदरणीय बाळासाहेबांचा फोटो होता इथं, बघितला ना आपण? क्वालिटी माणूस.
फोटो म्हणायचं नाही रे, स्मारक म्हणायचं.
काय रे, फोटो आहे.
स्मारक म्हणायला काय चाललंय?
मिनी व्लॉग होत नाही रे, जमत नाही आपलं. हेच जमतंय, हेच जमतंय म्हणून हेच करायचं. तानाजीचं म्हणणं आहे मिनी व्लॉग चालू कर.
अरे तू फक्त ये, मी मिनी ब्लॉगचा मी बोलतो. अरे, तान्या, तू एकदा एकदा एकदा. और इधर को सभी कुछ चुना लगाता है.
तानाजी तानाजी नाम उस पे लिख के देता हूँ. 10 रुपए के लिए इतना? अरे भाई, ये दोस्त तेरे दोस्त लोग मजे लेंगे भाई.
भाई भाई, मजे नहीं.
ये चूतिया आदमी है यार, तू इसका मत.
अरे मजे नहीं भाई, वो 10 रुपए को चुना लगा
तानाजी नाम.
भाई, तुझे पता है क्या, मेरा झगड़ा कर दिया उधर मंचूरियन के साथ ये साला.
दिया तू. वो कुछ भी नहीं, वो कुछ भी नहीं भाई, उधर वो सबको चुना लगा,
अरे ये चायचा पैसा चल रहे.
वो सबको चुना लगा था. भाई, तू मुझे पहचानता क्या नहीं?
व्हिडिओ बागे नहीं देखो ना, ये मारायला पाहिजे.
विषय काय झाला माहिती आहे का? टपरीमध्ये घेतले काहीतरी खायला घेतलं वाटतं, तिथं 12 रुपये का 10 रुपये काहीतरी करायचे होते, तर तानाजीने केलाय पूर्णपणे पैसे. तर त्याला अजून पण पेमेंट पूर्णपणे केलं तरी पण लोक तेव्हा म्हणते केलं नाही, अजून वाजलं नाही.
तुला कोणी म्हणलं होतं तिथं वाद?
झालं झालंय म्हटलं का नाही?
चप्पल तुटले, चप्पल. 10 रुपये फिटले
झालंय म्हटलं का नाही?
म्हणते भाई, आत्ता झालं म्हणते.
पहिलंच झालंय, पहिलंच झालंय. पूर्णपणे त्याला तापवला यो.
चप्पल तुटलाय का?
बाळूचा नाद करायचं नाही बाबा. मी चाललोय, विकास निवण काय चालला आणि तानाजी पण गेलाय, बाळूला घरी सोडलं, सगळे गेलेत. ह्याचं म्हणणं असं आहे की चल तिकडं घराकडं, त्याच्या घराकडं. मी म्हणलं निवांत 2-4 पर्यंत झोपतो मी, तर मी जातो इकडं, तू घरी जा, ये तिकडं आल्यावर भेट होते. भेट बरं का, भेट. 2 मिनिटं तानाजी कॉल केलाय. तिघांना घरी सोडलं, तर मला आता जायचंय 12 ते 13 किलोमीटर, म्हणजे मी आलो एक 3 किलोमीटर त्यांच्यापेक्षा पुढं आलोय. तर एकटा घरी निघतोय, जेवण बिवण करतोय आणि झोपून जातोय. तर चला, चालायचंय, नुसतं चालायचंय आणि व्हिडिओ बघायचंय. तर चला मग. फायनली जेवण बिवण सगळं झालंय. तर दिवसभर हिंडले, सुखरूप घरी पण येऊन पोहोचले. तर आता नेऊन जाऊन निवांत झोपायचंय. तर जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे कसं बरं होईल तुमच्या आशीर्वादाने. तर लाईक ठोकायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला झोपा.